श्री Swami समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, सगळ्यांनाच पडलेला मोठा प्रश्न मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत उद्यापनाविषयी, एकादशी असल्याने काय करावे हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत की या उद्यापनाविषयी मार्ग एकादशीच्या दिवशी उद्यापन कसे करावे. बघा मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी व्रत करत असतो. यंदा दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला एकूण चार गुरुवार हे महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मिळत आहेत. आपण पहिल्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सुरुवात करत असतो आणि शेवटच्या गुरुवारमध्ये या व्रताचे उद्यापन करत असतो. आपण जशी पूजा मांडणी करतो त्याच पद्धतीने आपण केलेल्या पूजेचे उद्यापन हे आपल्याला करावे लागते. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आलेला आहे. या दिवशी सफला एकादशी देखील आहे. आता बऱ्याच जणींना हा प्रश्न पडला असेल की चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन कसं करायचं, किंवा आम्ही महालक्ष्मीचे जे व्रत करत आहोत, आमचा देखील एकादशीचा उपवास असतो, मग आम्ही उद्यापन केव्हा आणि कसं करायचं आणि कधी करायचं. तसेच आमचा उपवास एकादशीचा नसतो, आमचा उपवास महालक्ष्मीचा असतो, मग आम्ही उद्यापन कसं करायचं, असे बरेच सारे प्रश्न महिलांना पडलेले आहेत. गुरुया गुरुवारी उद्यापन करावं की नाही, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला एकादशीच्या दिवशी करायचं आहे. आता महालक्ष्मी महात्म्य पुस्तकात सांगितल्याप्रमाणे या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी करायचे असते. जर काही जणींचा एकादशीचं व्रत असेल, उपवास असेल, काहींना फक्त महालक्ष्मीचं व्रत उपवास असेल तर आपण काय करावे? शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे. दिवसभरात उपवास करायचा आहे आणि आपण जी सेवा करतो, जे पण व्रत करतो, उपवास करतो, उपासना करतो किंवा काही कहाणी वाचतो, या सर्व गोष्टी आपल्याला नेहमीप्रमाणेच करायच्या आहेत. जसे आपण पहिले चार गुरुवार केले, सेम तीच प्रोसिजर आपल्याला या गुरुवारीही करायची आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठून आपला मुख्य दरवाजा सुशोभित करायचा आहे. हळदीचे लेपन उंबरठ्यावर करायचे आहे. आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजाला लावायचे आहे. घर स्वच्छ करायचं आहे. गुरुवार असल्यामुळे आपल्याला घराची घरातली फरशी हे तुम्हाला माहितीच आहे, आपण या यापूर्वीही व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे की त्या दिवशी घराची फरशी पुसायची नाही आणि केसही धुवायचे नाहीत.
तर त्या त्या त्यानंतर जेवढे ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे तिथली फक्त फरशी थोडीशी नॉर्मली पुसू शकता. पूजा मांडणी करून दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला udyapan करायचं आहे. बघा, जर का तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तर तुम्ही नेहमीप्रमाणे udyapan करायचं आहे. तुम्ही पाच किंवा सात सुवासिनींना, महिलांना, कुमारिकांना घरी बोलवून त्यांना व्रताचे पुस्तक देऊन त्याचं udyapan तुम्ही तुमच्या व्रताचे udyapan करून घ्यायचं आहे. त्यांना हळदी कुंकू, एक पुस्तिका आणि गुलाबाचे फूल किंवा शेवंतीचे फूल, एखादं फळ देऊन किंवा भेटवस्तू देऊन तुमच्या मनाने तुम्ही काहीही देऊ शकता. त्याचं udyapan करायचे आहे, व्रताची सांगता करायची आहे. तुम्ही तुमच्या घरात जो स्वयंपाक बनवलेला असेल, वरण भात, एखादी भाजी, गोड पदार्थ, पुरणपोळी, कोणताही नैवेद्य जो घरामध्ये तुम्ही बनवलेला आहे तो देखील नैवेद्य महालक्ष्मीला चालतो, तर तो तुम्हाला दाखवायचा आहे. तुमचा एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही देखील या दिवशी udyapan करून तुम्ही देवीला नैवेद्य दाखवून तुम्ही देखील उपवास सोडू शकता. कारण एकादशीचा उपवास हा व्यक्तीला असतो, देवांना कधीही एकादशीचा उपवास नसतो. हे झालं तुमच्या उद्यापनाचं. आता ज्यांचं एकादशीचं व्रत आहे, उपवास आहे, त्यांनी काय करायचं बरं? तर तुमची जर का एकादशीचं व्रत असेल, महालक्ष्मीचं व्रत असेल तर तुम्ही देखील याच दिवशी udyapan करायचं आहे. udyapan करताना तुम्हाला नेहमीप्रमाणेच महिलांना बोलवायचं आहे आणि ज्या वस्तू आपण देतो त्या द्यायच्या आहेत. तुम्हाला फक्त बघा या दिवशी देवीला किंवा पूजेला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला तुम्हाला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्ही बायकांना बोलवून तुम्हाला udyapan करायचं आहे. तुम्हाला फक्त या दिवशी उपवास सोडता येणार नाही. तुमचा एकादशीचा उपवास असल्यामुळे तुम्ही या दिवशी उपवास सोडू शकत नाही. तर तुम्ही तुमचा उपवास हा नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, परंतु तुम्ही udyapan या दिवशी करू शकता. जर का तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमचा उपवास सोडता येत नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडणार आहे आणि आपण जे व्रत करत आहोत याचा उपवास आपण संध्याकाळी सोडतो, तो आपल्याला सोडता येणार नाही, म्हणजे आपला गुरुवार आपल्याला सोडता येणार नाही एकादशीचं व्रत असल्यामुळे. तर मग तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी, जो पाचवा गुरुवारी, त्या दिवशी तुम्ही महालक्ष्मी व्रताचे udyapan केले तरी देखील चालणार आहे. भले ते पौष महिन्यामध्ये आले तरी चालेल. असं काही नाही की मार्गशीर्ष महिना संपला आहे, पौष महिना लागला आहे, udyapan कसं करू, असं काहीही नाही. तुम्ही एकादशीच्या दिवशी udyapan केलं तरी चालेल आणि ज्यांना तशी शंका काही वाटत असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी केलं तरी चालेल. म-, महिलांनो, शेवटी श्रद्धा महत्त्वाची असते. जास्त विचार न करता एकादशीच्या दिवशी गुरुवारी udyapan करायचं आहे, तुमचा उपवास सोडायचा आहे. बरेच व्हिडिओ यूट्यूबवरती किंवा इन्स्टावरती अवेलेबल आहेत की तुम्ही असं करू नका, तसं करू नका, पण असं काही नाही. तुम्ही एका दिवशी दशीच्या दिवशी देखील udyapan करू शकता. त्या व्हिडिओकडे तुम्ही दुर्लक्ष करा. महिलांना घरी बोलवायचं आहे आणि बघा, ज्या ज्यांना उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म असेल त्यांनी त्या दिवशी udyapan करता येणार नाही, त्यांनी पुढच्या येणाऱ्या गुरुवारी udyapan केलं तरी चालेल.
आणि जर का तुम्हाला मासिक धर्म आहे आणि तुमच्या घरात जर का तुम्ही बाजूला बसत असाल, कशाला शिवता शिवत करत नसाल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकता. तुम्ही अगोदरच महालक्ष्मी महात्म्य पुस्तिका आणून ठेवा, फळ आणून ठेवा. तुम्हाला जी भेटवस्तू महिलांना द्यायची आहे ती भेटवस्तू तुम्ही आधीच आणून ठेवा, ते तुम्हाला खूप सोपं पडेल. आणि उद्यापनाच्या दिवशी तुमच्या घरातील इतर व्यक्तींना पूजा मांडायला लावा, तुम्ही उपवास करा, त्यांना कथा वाचायला लावा. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही महिलांना त्यांना बोलवायला सांगून त्यांना हळदी कुंकू, एखादं फळ, एखादा गोड पदार्थ, आणलेली एखादी भेटवस्तू, एक फळ देऊन तुम्ही उद्यापन करू शकता. तुमच्या घरी कुमारिका मुलगी असेल तरी तुम्ही तिच्या हस्ते देखील करू शकता. कुठल्याही वस्तूला त्या दिवशी हात लावू नका. तुम्ही बाजू बाजूला बसा आणि तुमच्या घरातील इतर व्यक्तींना उद्यापनाच्या दिवशी महिलांना बोलवून त्या वस्तू त्यांना द्यायला सांगा. या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता किंवा पुढच्या पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. आता ज्यांना सुतक असेल त्यांनी काय करायचं? तर बघा, ज्यांना सुतक असेल त्यांना उद्यापन करता येणार नाही. तुम्ही तुमचं सुतक बारा तेरा दिवसांचं सुतक फिटल्यानंतर तुम्ही तुमच्या गुरुवारचं उद्यापन करू शकता. कारण बघा, आपण जी पूजा मांडणी करत असतो त्या पूजा मांडणीत त्या पूजेचं उद्यापन हे आपल्याला करावं लागतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला उद्यापनाविषयी जे काही प्रश्न पडले होते त्याची उत्तरं मिळाली असतील अशी मी आशा करते. तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अशा महिलांना शेअर करा की ज्यांना उद्यापनाचा प्रश्न पडलेला आहे की एकादशीच्या दिवशी उद्यापन करू की नको किंवा माझा मासिक धर्म आलेला आहे, तर त्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री.